Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील पदोन्नती प्रक्रियेत गैरकारभार केलेल्या तत्कालीन कुलसचिवांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने कुलगुरू यांच्याकडे करण्यात आल्याची माहिती माऊली पवार यांनी दिली.
मी माऊली पवार, समन्वयक, सकल मराठा समाज, सोलापूर जिल्हा. आरक्षणाची लढाई मराठा समाज आज सुप्रीम कोर्टात लढत असताना सोलापूर विद्यापीठामध्ये पदोन्नतीच्या प्रक्रियेमध्ये जो गैरकारभार माजी कुलसचिव मांजा व तक्रार निवारण समिती यांनी हायकोर्टाचे आदेश डावलून बेकायदेशीररित्या ज्या लोकांना बढत्या दिलेल्या आहेत त्या रद्द करून, त्यांच्याकडून रिकव्हरी करून आणि तत्कालीन सचिव मांजावर तक्रार निवारण कमिटीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा म्हणून मी आत्ता या विद्यापीठाच्या कुलगुरू माननीय मृणालिनी फडणवीस मॅडम यांना भेटलो. त्यांना निवेदन दिलं की अशा प्रकारे बेकायदेशीर कृत्य करणारे, विद्यापीठाला बदनाम करणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर तात्काळ फौजदारी कारवाई करा. या प्रकारे या विद्यापीठाचं जे नावलौकिक होत असताना अशा काही चुकीच्या घटना घडत आहेत त्याचा निषेध, अन्यथा भविष्यात आम्हाला या विरोधात हायकोर्टात दाद मागावी लागेल असं त्यांना सांगितलं आहे. आणि ते सात दिवसाच्या विधान सल्लागाराचा सल्ला घेऊन जे काय आहे ते लिगल ओपि ओपिनियन म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे कायदेशीर ते आम्हाला देतो म्हणून असं त्यांनी कळवलं आहे. धन्यवाद.
यापुढील भूमिका काय राहील?
जर यांच्यावरची कारवाई नाही थांबली आणि यांच्यावरकडून जर रिकव्हरी नाही झाली तर विद्यापीठाच्या बाहेर तीव्र आंदोलन तमाम कर्मचाऱ्यांसहित सकल मराठा समाज या नात्यानं आम्ही करू.